लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चुकीची जीवनशैली, जंक फूड, गोड पदार्थांचा अतिवापर यामुळे शरीरावर जसे परिणाम होतात तसेच दातावर सुद्धा त्याचे दुष्परिणाम जाणवायला लागतात. आजकाल लहान वयापासूनच मुलांमध्ये दाताचे आजार बळावताना दिसत आहेत. त्यामुळे दातांचं सौंदर्य टिकवायचं असेल तर शक्य तितक्या लवकर उपचार करणं हे आवश्यक आहे. सातपूर परिसरातील अशोकनगर येथील रुग्णांना दातांच्या उपचारासाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी डॉक्टर निलेश तुपलोंढे आणि डॉक्टर अक्षया तुपलोंढे यांनी रुबी डेंटल क्लिनिकची सुरुवात केली. डेंटल सर्जन डॉक्टर अक्षया तुपलोंढे यांना 9 वर्षांचा दंतवैद्यकीय शास्त्राचा प्रदीर्घ असा अनुभव आहे. त्यांनी आत्तापर्यंत 2000पेक्षा जास्त रूट कॅनल ट्रीटमेंट, 10,000हून अधिक दंतशस्त्रक्रिया, वेदनारहित उपचार, नवीन दात बसवणे, 500पेक्षा जास्त रुग्णांना स्माईल मिळवून देण्याची किमया डॉक्टर अक्षया तुपलोंढे यांनी साध्य केली आहे. त्यामुळे तुमच्या दाताचे सौंदर्य जर जपायचे असेल तर डेंटल सर्जन डॉक्टर अक्षया तुपलोंढे यांच्या रुबी डेंटल क्लिनिकला भेट देणं आवश्यक आहे. चला तर मग आज आपण आरोग्य वार्तामध्ये रुबी डेंटल क्लिनिकच्या माध्यमातून दातांच्या वेगवेगळ्या उपचारांबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात डेंटल सर्जन डॉक्टर अक्षया तुपलोंढे यांच्याकडून.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षया तुपलोंढे. मी मागील 8 वर्षांपासून सातपूर या ठिकाणी दंतरोग तज्ज्ञ किंवा डेंटल सर्जन म्हणून कार्यरत आहे. आपलं रुबी डेंटल क्लिनिक हे अशोकनगर सातपूर, अशोकनगर भाजी मार्केटच्या जवळ डॉमिनोज पिझ्झाच्या वरती दुसऱ्या मजल्यावर आहे. आपल्याकडे लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वांचे दातांचे उपचार केले जातात. आपल्याकडे रूट कॅनल ट्रीटमेंट म्हणजे दातांचे नसांचे उपचार केले जातात. प्रोस्थोडॉन्टिक्स म्हणजे कॅप बसवणे व कवळी बसवणे हा उपचार होतो. ऑर्थोडॉन्टिक्स म्हणजे वेडेवाकडे दात आपण सरळ करून देतो. इम्प्लांट पण आपल्याकडे होतात. स्माईल डिझायनिंग, ज्याच्यात आपण दातांचं स्वरूप बदलून एक स्मित हास्य देतो. लहान मुलांचे दातांचे उपचार पण आपण या ठिकाणी करतो. पूर्वीच्या काळात आपण बघायचो हे दातांचे जे आजार आहेत ते 40शी 50शी नंतर चालू व्हायचं, पण आपण आता सध्या बघतोय की अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांचेच ऑलमोस्ट दातांना काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहे. याचं कारण आता असं आहे की जे मार्केटमध्ये प्रोसेस्ड फूड चं जे कन्झम्पशन जास्ती आहे किंवा फास्ट फूड आहे किंवा जे रिफाईंड शुगर आहे, जे चॉकलेट्स आणि आईस्क्रीम जे एवढे इझिली अवेलेबल आहे, त्याच्यामुळे आपले दात खराब होतात आणि हे जे शुगर आपल्या दातांना जेव्हा चिकटून राहतो तेव्हा दातांमधलं कीडचं प्रमाण हे वाढतो. तर आपण याला कसं केलं पाहिजे की जास्तीत जास्त फळे, पालेभाज्या आणि ऑर्गॅनिक फूड खाल्लं पाहिजे आणि प्रोसेस फूड हे कमी खाल्लं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना ब्रश केलं पाहिजे. प्रत्येक वेळेस जेवण झाल्यानंतर गुळण्या करायला पाहिजे आणि लहान मुलांचे जेव्हा दात येतात तेव्हा आपण एक आपल्या डेंटिस्टला भेटून फ्लोराईड ॲप्लिकेशन केलं पाहिजे, जेणेकरून पुढे लहान मुलांचे दात खराब होणार नाही. आणि प्रत्येकाने लहानापासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक 6 महिन्याला आपले दातांची तपासणी केला पाहिजे, जेणेकरून तुमचे दात नीट राहतील आणि तुमचा खर्चही वाचेल. याच्या पलीकडे तुमचे जर काही शंका, काही प्रश्न असतील तर तुम्ही मला भेटू शकता रुबी डेंटल क्लिनिक, अशोकनगर, नाशिक येथे किंवा मला संपर्क करू शकता. Thank you.
Ruby dental क्लिनिकमध्ये मी डॉक्टर अक्षय मॅमकडे यांच्याकडे रूट कॅनलसाठी आलो होतो. त्यांच्याकडे रूट कॅनल करून कॅप बसवणे हे एकदम उत्तम प्रकारे करण्यात आलं. त्याची जी प्रक्रिया होती एकदम छान प्रकारे त्यांनी केली. कसले त्याचे साईड इफेक्ट किंवा कसलाही त्रास न होता त्यांनी एकदम छान उत्तमरित्या प्रकारे त्यांनी माझी ट्रीटमेंट केली. तर कोणालाही जर करायचं तर अवश्य त्यांनी येऊन इथे हॉस्पिटलमध्ये मॅमची भेट घेऊन त्यांच्याकडून ट्रीटमेंटसाठी तुम्ही हे करू शकता. खास करून रिकमेंड करतो त्यासाठी की तुम्ही येऊन तिथे करू शकता.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.